हा देश कोणाच्या मनमर्जीने चालत नाही, तो फक्त आणि फक्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच संविधानाने चालतो आणि चालणार, हे मी तुम्हाला सांगायला आले. का आपण अनिल भाऊंना मतदान करावं? कारण महाविकास आघाडीला मत म्हणजे अनिल भाऊला मत, तुमच्या दुधाच्या भावाला मत म्हणजे आपल्या अनिल भाऊला मत, तुमच्या कांद्याला हमी भावला मत म्हणजे अनिल भाऊला मत. आणि एक शब्द या सगळ्या महिला भगिनींना देते, जो उद्धवजींनी दिलाय, या संपूर्ण महाराष्ट्राला दिलाय, की शब्द तुम्हाला देते, सगळ्यांनी रेकॉर्ड करून ठेवा. पाच वर्ष सलग आपलं सरकार आल्यावर हमी भाव तर आम्ही देणारच, पण त्याबरोबर ही पाच वर्ष तुमच्या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, डाळ, तांदूळ, तेल, मीठ, ज्या काही चार पाच गोष्टी आहेत त्याची लिस्ट बनवली आहे उद्धव ठाकरेंनी. आणि पाच वर्ष आम्ही महागाई वाढू देणार नाही, हा शब्द मी आज तुम्हाला देते.